Chakradhar Swami, एक प्रकाशाचा प्रवास. गुजरातच्या भडोच नावाच्या राज्यात हरिपाळदेव नावाचा एक दयाळू राजपुत्र होता. त्याचे लग्न कमळादेवी नावाच्या सुंदर राजकन्येशी झाले होते. हरिपाळदेव नेहमी गरीब आणि आजारी लोकांची मदत करायचा. लोकांचे दुःख पाहून हरिपाळदेवाचे मन उदास झाले. खरे सुख कशात आहे, हा प्रश्न त्याला सतत विचारायला लागायचा. राजमहालातील सुखसोयी त्याला खोट्या वाटू लागल्या. एके दिवशी त्याने राजवैभवाचा त्याग करण्याचा निर्णय घेतला. त्याने आपले सर्व सुख, संपत्ती आणि राजमहाल सोडून ज्ञानाच्या शोधात एक सामान्य माणसाप्रमाणे पायी प्रवास सुरू केला. तो गावोगावी फिरला, लोकांमध्ये राहिला, त्यांचे दुःख समजून घेतले आणि त्यांची सेवा केली. या सेवेतच त्याला खरा आनंद मिळू लागला. त्याच्या प्रवासात त्याची भेट गोविंदप्रभू नावाच्या एका महान गुरुशी झाली. गोविंदप्रभूंनी हरिपाळदेवाच्या डोळ्यांतील ज्ञानाची तहान आणि सेवेची भावना ओळखली. गोविंदप्रभूंनी हरिपाळदेवाला नवीन नाव दिले, चक्रधर. त्यांनी सांगितले, तू आता धर्माचे चक्र फिरवणारा आणि लोकांना योग्य मार्ग दाखवणारा चक्रधर आहेस. श्री चक्रधर स्वामींनी महाराष्ट्रभर फिरून लोकांना शिकवण दिली की देवाच्या नजरेत सर्व समान आहेत. स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत, सर्वांना मोक्ष मिळवण्याचा समान अधिकार आहे. त्यांची सोपी आणि प्रेमाची शिकवण ऐकून अनेक लोक त्यांचे शिष्य बनले. त्यांनी स्थापन केलेल्या मार्गाला महानुभाव पंथ असे नाव मिळाले. पुढे पैठण येथे त्यांनी आपले ज्ञानदानाचे कार्य सुरू ठेवले. त्यांच्या विचारांमुळे मराठी भाषेत अनेक सुंदर ग्रंथ लिहिले गेले आणि मराठी साहित्याचा पाया रचला गेला. श्री चक्रधर स्वामींनी दाखवून दिले की खरी श्रीमंती संपत्तीत नाही, तर प्रेम आणि सेवेत आहे. त्यांचा समानतेचा आणि भक्तीचा संदेश आजही सर्वांना प्रकाश दाखवत आहे.